नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज कटोरी ब्लाऊजचा चार्ट बघूया. म्हणजे आपल्याला प्रत्येक वेळेस ब्लाऊज कटिंग करताना हा चार्ट प्रत्येक वेळेस पाहिजे असतो. मग हा जर चार्ट माहीत असेल तर आपल्याला गळा रुंदी, शोल्डर, मुंडा किती घ्यावा हा प्रत्येक व्हिडिओसाठी बघण्याची गरज पडत नाही आणि टेन्शनही येत नाही आपल्याला कुठल्या साईजला किती घ्यावं. तर भरपूर अशा कमेंट आहे की की ताई कटोरी ब्लाऊजचा चार्ट दाखवा. आणि हा व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर आपण भाई कटिंगचाही व्हिडिओ, भाई कटिंग चार्टचा व्हिडिओही अपलोड करणार आहोत. त्या दोन्ही व्हिडिओसाठी भरपूर अशा कमेंट आहेत. कटोरी ब्लाऊजचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती भरपूर असे अपलोड आहेत, नवीन पद्धतीचेही साध्या पद्धतीचेही. तर चॅनलवरती जाऊन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, चॅनलवरती ते व्हिडिओ बघा म्हणजे तुमच्याबरोबर लक्षात येईल. त्यानं त्यानंतर आपल्याला कटोरी ब्लाऊजचा चार्ट बघायचा आहे. या चार्टमध्ये मी तुम्हाला एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा असे सहा रखाने केलेले आहेत. सहा बॉक्समध्ये तुम्हाला एका बॉक्समध्ये मी छातीचा चौथा भाग लिहिलेला आहे, एका बॉक्समध्ये मी साईज लिहिलेली आहे, एका बॉक्समध्ये गळा रुंदी, शोल्डर, मुंडा आणि हे मार्जिन, शिलाई मार्जिन. तर मी नेहमी ब्लाऊजला दीड इंच मार्जिन घेत असते. क्लासमध्ये शिकवते त्यावेळेस ही मार्जिन दीडच इंच घ्यायला लावते. तुम्ही दोन इंच घेत असाल तर दोन इंच पण घेऊ शकता, पण दीड इंच मार्जिन भरपूर होतं. तर आता आपल्याला साईजनुसार छातीचा भाग कसा ठरवायचा तेही गणित करण्याची गरज नाही, कारण मी तुम्हाला इथं साईज दिलेली आहे आणि छातीचा चौथा भागही दिलेला आहे. म्हणजे इथं अठ्ठावीस साईज आहे, छातीचा चौथा भाग सात इंच आहे. आणि ह्याच्याबरोबर मी तुम्हाला आकृती काढून दाखवणार आहे कटोरी ब्लाऊजची, म्हणजे तुम्हाला माप कसं टाकायचं तेही तुमच्याबरोबर लक्षात येईल. तर हा आपला चार्ट आहे. तर तुम्ही वही पेन घेऊन हा चार्ट आपल्याला तुमच्या वहीमध्ये जशाच तसा लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला दुसरा ब्लाऊज कटिंग करताना अडचण येणार नाही. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा आपल्याला आता इथं मी काय केलेलं आहे, साईज लिहिलेली आहे. आता बघा अठ्ठावीस साईजचा ब्लाऊज आहे, त्यावेळेस तुमचा छातीचा चौथा भाग येतो सात इंच. मग अठ्ठावीस साईजचा ब्लाऊज असेल तर गळा रुंदी तुम्हाला दोन इंच घ्यायची आहे, शोल्डर पाच इंच घ्यायचा आहे, मुंडा पाच इंच आणि मार्जिन दीड इंच. तर तुम्ही म्हणत असाल पाच इंच शोल्डर आहे त्यामुळे पाच इंच मुंडा आहे का, तर तसं नाही, शोल्डर मुंडा सेम असू शकतो किंवा वेगळं वेगळंही असू शकतं. त्याच्यानंतर आता आपल्याला पूर्ण शोल्डर पाच आहे, त्यामधून गळा रुंदी दोन घ्यायची आहे आणि उरलेलं बाकीचं जे असतं ते आपलं शोल्डर असतं. तर तुम्ही म्हणसाल पाच इंच शोल्डर खूप होईल, तर पाच इंच शोल्डर सुरुवातीला आपण पाच इंच शोल्डर टाकायचं असतं, त्यामध्ये दोन इंच गळा रुंदी घ्यायची, बाकी उरलेला भाग असतो तो आपला शोल्डरचा असतो आणि मुंडा पाच इंच आहे. तर हे कसं घ्यायचं तेही मी तुम्हाला आता सविस्तरपणे आकृती काढून व्यवस्थित असं दाखवणार आहे. हे झालेलं आहे अठ्ठावीस साईजच्या ब्लाऊजचं. आता तीस साईजच्या ब्लाऊजसाठी आपल्याला आपली तीस साईज आहे तर छातीचा चौथा भाग येणार साडेसात इंच, तर साडेसात इंच येणार आणि गळा रुंदी आपल्याला दोन इंच घ्यायची आहे. तीस साईजच्या ब्लाऊजलाही दोन इंच गळा रुंदी घ्यायची आहे, शोल्डर आपल्याला पाच इंच आहे, मुंडा साडेपाच आहे, पाच पन्नास म्हणजे साडेपाच इंच, दीड इंच मार्जिन.
त्याच्यानंतर आता आपल्याला बत्तीस साईजच्या ब्लाऊजचं बघूयात. बत्तीस साईजच्या ब्लाऊजला आपल्याला म्हणजे बत्तीस साईजचा ब्लाऊज असेल तर छातीचा चौथा भाग आपला आठ इंच येतो. गळा रुंदी सव्वा दोन आहे, दोन पॉईंट पंचवीस म्हणजे सव्वा दोन आहे, दोन पॉईंट पन्नास म्हणजे साडेपाच आहे आणि पाच पॉईंट पंच्याहत्तर म्हणजे पॉईंट पंचवीस म्हणजे सव्वा आहे, पॉईंट पन्नास म्हणजे साडेतीन, साडेपाच, साडे म्हणजे साडेपाच, पावणे साडेचार असतं तसं आहे आणि पंच्याहत्तर म्हणजे पावणे सहा आहे. हे तुम्ही लक्षात ठेवा. तर गळा रुंदी आपल्याला सव्वा दोन इंच आहे, शोल्डर आपल्याला सव्वा पाच इंच घ्यायचा आहे, मुंडा आपल्याला पावणे सहा इंच घ्यायचा आहे, मार्जिन दीड इंच. आता ब चौतीस साईजचा ब्लाऊज आहे, चौतीस साईजच्या छातीचा चौथा भाग येतो साडेआठ इंच, गळा रुंदी आपल्याला अडीच इंच घ्यायचा आहे, दोन पॉईंट पन्नास म्हणजे अडीच इंच आणि शोल्डर त्यावेळेस तुम्हाला साडेपाच इंच घ्यायचं आहे चौतीस साईजच्या ब्लाऊजला, पाच पॉईंट पन्नास म्हणजे साडेपाच इंच, मुंडा सहा इंच घ्यायचा आहे आणि मार्जिन दीड इंच. म्हणजे हे जे आहे ते पावणे सहा इंच आहे, हे आहे ते सव्वा पाच इंच आहे, हे आहे ते साडेपाच, हे सव्वा दोन इंच, हे सव्वा दोन इंच. तर अशा पद्धतीनं मी लिहिलेलं आहे. म्हणजे पंचवीस पन्नास पंच्याहत्तर, पंचवीस म्हणजे सव्वा पाच, पन्नास म्हणजे साडे आणि पंच्याहत्तर म्हणजे पावणे सहा, अशा पद्धतीचं हे लिहिलेलं आहे. तर तुम्ही ते व्यवस्थित असं लिहून घ्या. त्याच्यानंतर आता आपल्याला नऊ इंच छातीचा चौ छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे, नऊ इंच छातीचा चौथा भाग आहे, अडीच इंच गळा रुंदी घ्यायची आहे, साडेपाच इंच शोल्डर आहे, सहा इंच मुंडा आहे, मार्जिन आहे ते दीड इंच आहे. तर आता आपला अडतीस साईजचा ब्लाऊज आहे, अडतीस साईजच्या ब्लाऊजचा छातीचा चौथा भाग येतो साडेनऊ इंच, अडीच इंच गळा रुंदी, साडेपाच शोल्डर, मुंडा साडेसहा, मार्जिन दीड इंच. तर अशाच पद्धतीनं आपलं हे जे आहे ते प्रत्येक साईजला दिलेलं आहे. हे जे आहे ते तुम्ही पूर्ण असं लिहून घ्या. मी तुम्हाला पूर्ण क्लिअर चार्ट दाखवते, बघू शकता तुम्ही. डबल व्हिडिओ बघूनही तुम्ही हे व्यवस्थित असं लिहून घेऊ शकता. क्लिअरली दाखवत आहे मी तुम्हाला, हे बघू शकता. आता मी तुम्हाला आकृती काढून दाखवत आहे, म्हणजे तुमच्या बरोबर असं लक्षात येईल की आकृती काढल्यानंतर आपल्याला आकृती कशी काढायची ते तुमच्या लक्षात येईल. मी इथे छोटी तुम्हाला बरोबर अशी आकृती काढून दाखवणार आहे. त्या आकृतीमध्ये तुमच्या बरोबर असं लक्षात येईल की गळा रुंदी कुठं घ्यायची, शोल्डर कुठं घ्यायचं, मुंडा कुठं घ्यायचं. तर हा आपला डबल फोल्ड पेपर आहे. डबल फोल्ड पेपरवरती आपण कटिंग करत असतो. तर मी इथं डबल फोल्ड पेपरवरतीच तुम्हाला छोटीशी आकृती काढून दाखवणार आहे, म्हणजे तुम्हाला कुठल्याही साईजचा ब्लाऊज कटिंग करताना शोल्डर, गळा रुंदी, मुंडा कसा घ्यायचा ते लक्षात येईल. तर बघा आपण काय करत असतो, बंद बाजूवरती उंची टाकत असतो. हे मी साईडला ठेवते म्हणजे तुमच्या बरोबर असं लक्षात येईल. आता आपण नेहमी काय करतो, बंद बाजू घेतो, बंद बाजू आहे ते आपल्या साईडला करतो आणि आपली मापं टाकतो. आता मी आकृती काढत आहे त्यामुळं तुमच्या ब्लाऊजनुसार सुरुवातीला आपल्याला ही उंची घ्यायची आहे. आता आपण ही ब्लाऊजची उंची घेतली, त्याच्यानंतर आता मी जे तुम्हाला सांगितलेलं आहे तयार शोल्डर पाच इंच किंवा तयार शोल्डर आपलं साडेपाच इंच किंवा जे तयार शोल्डर आहे आपलं साडेपाच पावणे सहा ते शोल्डर आता किती आहे आपलं पाच इंच. तर कसं घ्यायचं पाच इंच शोल्डर, तर बघा सुरुवातीला आपल्याला जेवढं आपलं तुमचं शोल्डर आहे तेवढं घ्या. म्हणजे किती आहे तिथं शोल्डर, समजा आपण इथं पाच इंच घेतलं, आपण पाच इंचला अशी एक मार्किंग केली आणि त्याच्यानंतर तिथं गळा रुंदी किती आहे बघा. आता आपण सुरुवातीला पूर्ण तयार शोल्डर घेतलेला आहे पाच इंच, बरोबर, तयार शोल्डर पाच इंच घेतलं. त्याच्यानंतर आपल्याला इथं गळा रुंदी किती आहे दोन इंच आहे. सुरुवातीला पूर्ण जे तयार शोल्डर आहे जित तितकं तुम्ही बंद बाजूकडून पुढे टाकायचं, पाच इंच टाकलं आणि त्याच्यानंतर दोन इंच जी गळा रुंदी आहे ती आपण दोन इंच गळा रुंदी घ्यायची आहे. चला आता आपलं हे झालेलं आहे गळा रुंदी, हे आपलं शोल्डर आहे. तर गळा रुंदी झाल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला आता समोरील गळा घ्यायचा आहे. तुमचा जेवढा समोरचा गळा आहे तेवढा ब्लाऊजचा घ्या, वरी जेवढी गळा रुंदी घेतलेली आहे तेवढीच इथंही गळा रुंदी घ्या. परत तुम्ही इथं व्यवस्थित असा गोलाकार घ्या, समोरच्या गळ्याचा गोलाकार झालेला आहे हा. त्याच्यानंतर आपल्याला मुंडा घ्यायचा आहे. मुंडा तुमचा जेवढा आहे तेवढा तुम्ही इथं घेऊ शकता. हा मुंडा घेतला. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथून इकडं छातीचा चौथा भाग आणि मार्जिन दीड इंच ॲड करायचा आहे. म्हणजे जे छातीचा चौथा भाग लिहिलेला आहे अठ्ठावीससाठी सात इंच प्लस मार्जिन दीड इंच, म्हणजे तुमचा जितका छातीचा चौथा भाग आहे हा छातीचा चौथा भाग झाला, हे प्लस दीड इंच मार्जिन, आणि हे आपल्याला हे करायचं आहे. हे आपण असंच खाली लाईन आखून घ्यायचे आहे, बरोबर. त्याच्यानंतर आता आपल्याला मुंड्याला आकार द्यायचा आहे, एक दीड इंचाला पाठीमागचा, समोरचा एक इंचाला, हे मुंड्याचे आकार झाले. आता मुंड्याला आकार देताना दीड इंचाचा मुंड्याला आकार आपण इथून सुरुवात करायची आहे आणि असा द्यायचा आहे. एक इंचाच्या मुंड्याला आपल्याला इथून आकार देऊन अशा पद्धतीने हे मुंड्याचे दोन्ही आकार देऊन घ्यायचे आहेत. आता हे झालेलं आहे आपलं मुंड्याचं. आता आपल्याला इथं क्रॉसपट्टी घ्यायची आहे. तर क्रॉसपट्टी तुम्ही सव्वा तीन साडेतीनची घेऊ शकता किंवा साडेतीन तीनची पण. मी क्रॉसपट्टी अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस अठ्ठावीस ते ती अडोतीस साईजपर्यंत सव्वा तीन आणि अडीचची घेते आणि चाळीसच्या पुढच्या ब्लाऊजला साडेतीन आणि तीनची घेते. तशा पद्धतीने घेतली तरी आपली व्यवस्थित अशी क्रॉसपट्टी येते.
आता आपण ही क्रॉसपट्टीला पहिल्यांदा सुरुवातीला बॉक्स करायचा, वरती अर्धा इंच आहे ते असं कर्वमध्ये आकार देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, छातीचा चौथा भाग आणि मार्जिन जे आहे ह्याचा आपल्याला मध्य काढून घ्यायचा आहे. हे जे आहे ते आपल्या ह्याचा मध्य काढायचा आहे. जितकं तुमचं अंतर येईल त्याचा आपल्याला असा बरोबर मध्य काढून घ्यायचा आहे. मध्य काढलेला आहे आपण, परत आपण मध्य काढला. समोरच्या गळ्याला एक इंच घ्या बरोबर मोजून, एक इंचाचा जो मुंडा आहे तिथून खाली आपल्याला अडीच इंच घ्या, अठ्ठावीस ते अडतीस साईजपर्यंत अडीच इंच घ्या, चाळीस बेचाळीस चव्वेचाळीसला तीन इंच घ्या, शेहेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नासच्या ब्लाऊजला हे अंतर आहे ते साडेतीन इंच घ्या. हे अंतर वाढवल्यामुळं कटोरीच्या मधला जो इथला पार्ट आहे तो बरोबर येईल, काखेमध्ये ब्लाऊज ओढणार नाही, कटोरीही बरोबर बसेल. ह्यामुळं ह्या इथल्या अंतरामध्ये अठ्ठावीस ते अडतीस साईजपर्यंत तुम्ही अडीच घ्या, चाळीस बेचाळीस चव्वेचाळीसला तीन घ्या, शेहेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नासला तुम्ही अंतर जे आहे ते साडेतीन इंच घ्या. आणि हे आपल्याला हे असं जोडून घ्यायचं आहे. बघू शकता ही परफेक्ट आपली कटोरीचं मार्किंग झालेलं आहे. बघू शकता आपण कटोरी ब्लाऊजला जसं मार्किंग करतो तसं परफेक्ट आपलं मार्किंग आलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे पार्ट कट करून घ्यायचे आहेत. कट केल्यानंतर ही कटोरी आहे ते आपल्याला वाढून घ्यायची आहे. आणि सुरुवातीला कटिंग करताना आपल्याला कसं कटिंग करायचं तर हे जे उरलेला पेपर आहे तो एक्स्ट्रा कट करायचा. सुरुवातीला दोन्ही एक पेपर एकदाच कट करायचे. दीड इंचाचा मार जो दीड इंचाचा मुंडा आहे ना तो कट करायचा. त्याच्यानंतर गळा रुंदीला इथपर्यंत एक एक ते दोन दीड इंचापर्यंत कट मारून घ्यायचा आहे आणि दोन्ही पार्ट इथून आपल्याला सेपरेट करायचे आहे. दोन्ही पार्ट सेपरेट केल्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जसा आपला आकार आहे तसं कट करायचं आहे आणि मग एक इंचाचा मुंडाही समोरच्या पार्टमधून कट करायचा आहे. आणि जेवढी तुमच्या पाठीमागच्या गळ्याची उंची आहे तेवढी तुम्ही गळ्याला घेऊन गळा गळा रुंदी घेऊन तुम्ही तुमच्या पाठीमागच्या भागाची कटिंग करू शकता. तर बघा मैत्रिणींनो, मी इथं तुम्हाला खूप सोप्या पद्धतीनं कटोरी ब्लाऊज चार्टचं कटिंग कसं करायचं ते दाखवलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला आणखीन जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे दुसरे कुठले व्हिडिओ हवे असतील तेही नक्की सांगा जा. इथं खूप सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजचा चार्ट आणि आकृती दोन्हीही काढून दाखवलेला आहे. तर बघू शकता मी तुम्हाला आणखीन एकदा क्लिअरली पूर्ण चार्ट दाखवते. स्लो करत करत थोडा थोडा चार्ट दाखवते, म्हणजे तुमच्या परफेक्ट असं तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून व्हिडिओ स्टॉप सुरू स्टॉप सुरू करून केला तरीही तुमचा परफेक्ट असा चार्ट तुम्हाला बरोबर लक्षात येईल. हे बघा, हे आपलं पूर्ण चार्ट आहे आणि ही आपली आकृती आहे. आकृती ही आपली एकदम सुंदर आलेली आहे. अशाच पद्धतीने आपण कटोरी ब्लाऊजचं कटिंग करायचं आहे. तर चला आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.